नमस्कार. सध्या आपल्या तालुक्यामधील कळंब तालुक्यामध्ये सामाजिक सहाय्य योजनेचे जे लाभार्थी आहेत, म्हणजे निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांच्याकडून आपण त्यांच्या खात्याचा आणि वैयक्तिक आधार, मोबाईल नंबर असा तपशील घेतोय. त्याचं कारण असं आहे की यापूर्वी जी आपली पेमेंटची पद्धत होती लाभार्थ्यांना, ते शासनाकडून माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे अनुदान प्राप्त व्हायचं आणि तिथून मग त्या त्या संबंधित तालुक्याला वितरित व्हायचं आणि मग तालुका स्तरावरून मग त्याचं बिल करण्यात यायचं, ट्रेजरीला दाखल करून मग लाभार्थ्यांच्या याद्या बँकेला देण्यात येऊन मग बँकेमार्फत अदा व्हायचं. तर ह्याच्यामध्ये अनावश्यक टप्पे किंवा लाभार्थ्यांना डायरेक्ट पेमेंट होत नव्हतं. तर ह्याच्यामध्ये शासनाने सुधारणा करून आता ज्या लाभार्थ्यांना श्रावणबाळ असेल, संजय गांधी असेल किंवा इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल, तर या लाभार्थ्यांचं जे पेमेंट आहे ते डी बी टी मार्फत म्हणजे लाभार्थ्याच्या थेट खात्यावर जमा करायचा शासनाचा प्रकल्प त्यांनी हाती घेतलेला आहे. आणि हे प्रस्तावित असल्यामुळे आपण हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण वर्तमानपत्राद्वारे सुद्धा प्रसिद्धी दिलेली आहे की या लाभार्थ्यांनी जे राज्य सरकारचे लाभार्थी आहेत म्हणजे संजय गांधी आणि श्रावणबाळ, तर या दोन प्रकारच्या लाभार्थ्यांनी आमच्याकडं जे महत्त्वाचे कागदपत्र सादर करायचे आहेत, मी पुन्हा आपल्याला आपल्याद्वारे मी आपल्याला सांगू इच्छितो की लाभार्थ्यांनी आधार कार्ड देणं आवश्यक आहे, कारण आधार कार्डावर जे नाव नमूद आहे तेच योजनेच्या लाभार्थ्यांच्या थेट खात्यावर ते जमा होणार आहे. आधार कार्ड हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, त्याच्यामुळे आधार कार्डला जो मोबाईल क्रमांक लिंक आहे तो मोबाईल क्रमांक लिंक असलेलं खातं, त्या खात्याची जी झेरॉक्स आहे ती स्पष्ट वाचनीय अशी द्यायची आहे, कारण त्याच्यावरचा तपशील पुन्हा अकाउंट नंबर असेल किंवा I F S C code असेल तो वापरात येणार आहे. त्याच्यामुळे स्पष्ट खात्याची बँकेच्या पासबुकची झेरॉक्स असेल किंवा आधार कार्डची झेरॉक्स असेल किंवा मोबाईल क्रमांक ह्या बाबी द्यायच्या आहेतच. त्याचबरोबर आपल्याला लाभार्थ्याच्या जातीचा प्रवर्ग पण तिथं आपल्याला योजनेमध्ये नमूद करायचा असल्यामुळं अनुसूचित जाती असेल की अनुसूचित जमाती असेल किंवा खुला प्रवर्ग आहे, तर या प्रवर्गाचा सुद्धा स्पष्ट उल्लेख आपल्या झेरॉक्सवर आपण तिथं करणं आवश्यक आहे. त्यानंतर जे संजय गांधीचे लाभार्थी आहेत त्यांच्या वर्गवारी आहेत, म्हणजे काही अपंग असतील लाभार्थी, काही परित्यक्ते आहेत, काही विधवा आहेत, काही दुर्धर आजारानं ग्रस्त आहेत, काही तृतीयपंथी आहेत, तर असे जे विविध संजय गांधीचे जे लाभार्थी आहेत त्यांनी त्यांचा प्रवर्ग नमूद करायचा आहे. आणि दुसरं असं की जे अपंग लाभार्थी आहेत त्यांनी जे ऑनलाईनचं प्रमाणपत्र त्यांना मिळतं तर ते ऑनलाईनचं प्रमाणपत्र सुद्धा यासोबत देणं आवश्यक आहे. ज्या विधवा लाभार्थी आहेत संजय गांधीच्या, तर त्या विधवा लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांनी त्यांच्या पतीचं मृत्यूचं प्रमाणपत्र सुद्धा सोबत देणं आवश्यक आहे. ह्या सर्व बाबी देत असताना शिधापत्रिका हा एक अजून एक महत्त्वाचा दाख कागदपत्र आहे. तर शिधापत्रिकेचे प्रकार असतात, तर एक केशरी आहे आणि दुसरी पिवळी आहे. तर आपल्या शिधापत्रिका आणि तिचा प्रवर्ग असं नमूद करून ती पण माहिती आपल्याला द्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हयात असलेले जे स्वयंघोषणापत्र आहे ते पण त्यांनी यासोबत द्यायचं आहे. तर हे सर्व दिल्यानंतर आपल्याला म्हणजे अगदी कमी कालावधी असल्यामुळं ह्या सर्व गोष्टी आपल्याला प्रशासकीय पातळीवर इथं संकलित करून त्या अपडेट करायच्या आहेत. त्यामुळं सर्वांना एक तालुका प्रशासनाच्या वतीने आम्ही नम्र विनंती करतो की त्वरित तात्काळ आपले हे सर्व मी आता सांगितलेले कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये आमच्या आणून द्या. तहसील कार्यालयामध्ये स्वतंत्र कक्ष आम्ही इथं सुरू केलेला आहे. अगदी शनिवार रविवार सुट्टीमध्ये सुद्धा आमचे कर्मचारी इथं बस बसलेले आहेत. तर आपण तात्काळ हे दाखल करावं म्हणजे आपल्याला लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर लाभ थेट देणं सोयीचं होईल. धन्यवाद.